आज जागतिक आदिवासी दिवस आहे. प्रशासनाने एक पत्र जाहीर केलेलं आहे, तरी पण हिंगोली जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी यांनी सुट्टी जाहीर केली नाही. आपल्यासमोर डॉक्टर सतीश पाचपुते साहेब, सुट्टी जाहीर केली नाही, आपली काय मागणी आहे?
साहेब, संयुक्त राष्ट्र संघटनेने जागतिक आदिवासी दिवस हा आदिवासी समाजाच्या विविध प्रश्नांवर चिंतन व्हावं आणि या माध्यमातून ते प्रश्न सोडवावेत यासाठी जागतिक आदिवासी दिवस याची या 9 ऑगस्ट रोजी निवड केलेली आहे. हे संयुक्त राष्ट्र संघटनेने पूर्ण जगामध्ये झालं आणि याची दखल घेऊन आज महाराष्ट्रातील आपले जे शासनाच्या माध्यमातून विविध जिल्ह्यांमध्ये ज्या ठिकाणी आदिवासी बहुल जिल्हे आहेत त्या ठिकाणी अनेक जिल्ह्यांमध्ये सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्या जिल्ह्यांमध्येच आदिवासी विकास विभागाच्या वतीनं एक पत्र काढण्यात आलं, मंत्रालयातून ते पत्र त्यांनी काढलेलं आहे की त्याच्यामध्ये हिंगोली जिल्ह्याचा पण समावेश या ठिकाणी सुट्टीमध्ये व्हावा अशा पद्धतीचं कक्ष अधिकारी यांनी त्या माध्यमातून मंत्रालयातून पत्र या ठिकाणी सर्व आदरणीय जिल्हाधिकाऱ्यांना पाठवण्यात आलेलं आहे. पण आपल्या हिंगोली जिल्हा प्रशासनाला या ठिकाणी या जिल्ह्यामधल्या आदिवासींची संख्या आणि आदिवासींचे प्रश्न आणि किती महत्त्वाचं या जिल्ह्यामध्ये की आदिवासींना आज त्यांच्या हक्कासाठी त्यांच्या एक दिवस त्यांच्या चिंतनासाठी सुट्ट्या गरजेची आहे, याच्या बाबतीमध्ये प्रशासनाने ज्या पद्धतीने नजरअंदाज केलेलं आहे यामुळे हिंगोली जिल्ह्यातील तमाम आदिवासी समाज जो जवळपास 2 लाखाच्या वर या ठिकाणी हिंगोली जिल्ह्यातला जो आदिवासी समाज आहे तो या ठिकाणी मनापासून दुःखी झालेला आहे आणि त्याच्यामध्ये एक नाराजीची भावना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे की बाबा एक जो मूळ आदिवासी, आदिवासी म्हणजे या आपल्या भारताचा मूळ रहिवासी, आज तोच या ठिकाणी त्याला त्याच्या हक्कासाठी संघर्ष करावा लागत असेल तर हा एक फार मोठा गंभीर विषय आहे. आज भारतीय संविधानाच्या माध्यमातून, राज्यघटनेच्या माध्यमातून, बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेच्या माध्यमातून त्याला जे मूलभूत अधिकार या ठिकाणी मिळालेले आहेत ते अधिकार त्याच्यापर्यंत पोहोचतात का नाही ही सगळी जबाबदारी या ठिकाणी शासनाची आणि या बाबतीमध्येच कुठेतरी या ठिकाणी सुट्टी जाहीर व्हावी अशी प्रकारची भूमिका या ठिकाणी शासनाने घेतली होती. शासनाने पत्रही पाठवलं होतं, पण आपल्या या जिल्हा प्रशासनाने त्याच्याकडे नजरअंदाज केलेलं आहे आणि त्या बाबतीमध्ये आज आपण बघता की हजारो जनसमुदाय या ठिकाणी हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयाला धडकलेला आहे आणि हीच भूमिका राहिली तर निश्चितच प्रत्येक गावागावातून आदिवासी जागा जराशी राहणार नाही, त्याच्या हक्कासाठी तो निश्चित संघर्ष करेल.
तुम्ही आता बोलताना म्हणले की 1.5 लाखाच्या वर लोकसंख्या आहे, तरी पण आपल्या जिल्ह्यासाठी सूट दिली नाही. जिल्हाधिकारी आता त्यांना बोललो मी, तर ते म्हणे आमचं परिपत्रक वगैरे चालू आहे. मात्र नांदेड आणि हिंगोली तिथे वगळण्यात आलेलं आहे. आपली पुढची भूमिका काय राहील?
तुम्ही साहेब खूप चांगला विषय तुम्ही घेतला आणि तुम्ही आदरणीय जिल्हाधिकाऱ्यांना आमचे विषय मांडले त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा खूप आभार व्यक्त करतो. तुम्ही लक्षात घ्या साहेब की पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाने सुट्टी जाहीर केली, बाकीचे जिल्हाधिकाऱ्याला जसं पत्र मिळालं तसं त्यांनी त्यांचा आदेश अंमलबजावणी केली. मग आपल्याकडे एवढा काय विचार करायला लागलेत आणि याच्यामध्ये काय येणार नेमकं अपेक्षित काय येणार या ठिकाणी? माझं एवढंच म्हणणं आहे की या ठिकाणी फक्त आदिवासींना या ठिकाणी दुर्लक्षित करणं आणि आदिवासींच्या प्रश्नांना या ठिकाणी त्यांना कुठेही दखल न घ्यायची काय अशा प्रकारची यांची मानसिकता आहे की नाही ही आम्हाला या ठिकाणी वाटते.
तुमच्या आता पुढची भूमिका काय राहील? तुम्ही आता बोलले ना, काय राहील पुढची भूमिका?
निश्चित आम्ही या ठिकाणी आता जाहीर केलेलं आहे की यासारख्या महत्त्वाच्या विषयांवर पण जर प्रशासन बघत नसेल तर प्रशासन आमच्या कोणत्या विषयांकडे बघत आहे. त्यामुळे जर या बाबतीमध्ये जर पहिला तर आम्ही या ठिकाणी प्रशासनाचा निषेध या ठिकाणी व्यक्त करतो.
कारण की आम्हाला या ठिकाणी आज त्यांनी वंचित केलेलं आहे आमच्या मागण्यांपासून. त्यामुळे आमचा जिल्हा प्रशासनाचा आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि याच्यापुढे मात्र निश्चितच आमचं मोठं आंदोलन या ठिकाणी जिल्हाभर राहील, हे मात्र आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी शासनाला सांगू इच्छितो.
तर यांनी सांगितलं, आम्ही आदिवासी विभाग आणि आदिवासी समाजाच्या वतीने पूर्ण जिल्हा शासन आणि प्रशासनाचा निषेध करतो आणि यापुढे जर सुट्टी जाहीर नाही केली तर आम्ही नक्कीच मोर्चा काढून त्याची मागणी करू. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र 24.